जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग 215. लेखक राजेंद्र लहाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहाणू जाधव. कोरोनाच्या काळातील सर्वांनाच ती घटना माहीत झालेली होती. मी आजारी पडलो. आई माझ्याजवळ बसून होती आणि माझा ताप आणि छाती तसाच ती मोठमोठ्याने श्वास घेणं हे जवळून आई पाहत होती. शेजारच्या पाजारांना बोलायला जावं तर कोणीही घरी नव्हतं. मग निराश होऊन आई परत माझ्याजवळ आली, माझ्या कॉटवर बसली आणि अक्षबक्षी रडू लागली. आता काय करावे हे आईला सुचेना, काहीच समजत नसे. मग मात्र मला ते समजलं, आई रडत आहे हे बघितलं. मग मी थोडा शुद्धीवर आलो. म्हणजे लगेच माझ्या ते लक्षात आलं होतं का आई जर घाबरली आणि मग काही विपरीत घडू शकतं. मग मी थोडा धीर धरून तसाच उठलो आणि आईला म्हटलं, तू रडू नको, मला काही होणार नाही. मग मी तोंड वगैरे धुतलं, हातपाय धुतले आणि आमचे जावई कोपरगावला राहत होते दवंगे म्हणून, त्यांना फोन केला. अशा परिस्थितीत कोणी येणार नाही हे मला माहीत होतं, परंतु जावईला फोन केल्याबरोबर जावई काही कामानिमित्त सावळीला आलेले होते. ते आता परत कोपरगावला निघाले होते, परंतु माझा फोन आला. मी त्यांना सांगितलं, तुम्ही ताबडतोब या आणि मला दवाखान्यात घेऊन जा, मला काहीतरी प्रॉब्लेम झालेला दिसतो. ते त्या परिस्थितीत लगेच 10-15 मिनिटात घरी आले आणि मला घेऊन ते दवाखान्यात गेले. कुठल्या दवाखान्यात जायचे म्हणून मला विचारले तर खाजगी दवाखान्यात मी त्यांना घेऊन जा म्हणून सांगितले आणि मग ते खाजगी दवाखान्यामध्ये मला घेऊन गेले. आणि काय आश्चर्य, त्यांनी त्या डॉक्टर साहेबांनी मला औषध वगैरे इंजेक्शन, 2 इंजेक्शन दिले आणि 2 इंजेक्शन देऊन त्यांनी मला लगेचच सांगितलं की तुम्हाला कोरोनाचे सर्व काही तपासणी करून घ्यावं लागेल, रक्त लगेच तपासावी लागेल. मी हो म्हटलं आणि लगेच तसंच गोळ्या औषध घेऊन घरी आलो. घरी आल्यानंतर ते गोळ्या औषध वगैरे घेतल्या, रात्रभर आराम केला आणि देवाची कृपा म्हणावी, आईचा आशीर्वाद म्हणावा, परंतु मी पूर्ण ठणठणीत बरा झालो. आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळी कामावर रुजू झालो. मला पूर्ण बरं वाटू लागले होते. त्या परिस्थितीमध्ये ही एक आश्चर्याची गोष्ट होती. मी ड्युटीला जाऊ लागलो. घरच्यालाही आनंद झाला.